नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अस्सल गावाकडची झणझणीत मिसळ. तर मिसळसाठी लागणारी पूर्वतयारी आपण करून घेऊया. तर सगळ्यात आधी मोड आलेली मटकी गरम पाण्यात हळद आणि मीठ घालून दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायची. त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी गरम तेलात उभा चिरलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यात ओलं खोबरं, आलं आणि लसूण घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात कोथिंबीर व चवीपुरतं मीठ घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. रस्सा बनवण्यासाठी गरम तेलात कढीपत्ता, जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट व हिंग घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल. टोमॅटो शिजून एकजीव झालं की त्यात काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल मिरची म्हणजेच लाल तिखट, सवई काळा मसाला, मिसळ मसाला व थोडी हळद घालून चांगलं परतून घ्यायचं. त्यात तयार केलेलं वाटण घालायचं व चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात फ्रोझन वाटाणे, कोथिंबीर आणि शिजवलेली मटकी पाण्यासहित घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून रस्सा तयार करून घ्यायचा. पहा, छान अशी तरी येऊन झणझणीत मिसळ रस्सा तयार झाला आहे. हा गरमागरम रस्सा शेवचिवड्यावर टाकून त्यावर मस्त कोथिंबीर व कांदा घालून पावासोबत सर्व करायचा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून पहा व लाईक आणि शेअर करायला विसरू नका.